समाजकारणामधून राजकारण करणारं अंबाजोगाईतील एक युवा नेतृत्व म्हणजे दीपक भैया शिंदे होय. हे दीपक भैया शिंदे सध्या भाजपा युवा मोर्चाचे बीड जिल्हा उपाध्यक्ष आहेत. अंबाजोगाईत येणाऱ्या खेड्यापाड्यातील सर्वसामान्यांच्या मदतीला ते वेळोवेळी धावून जातात. आज आम्ही व्यक्तिविशेष या कार्यक्रमांतर्गत त्यांच्याशी केलेली एक विशेष बातचीत या ठिकाणी न्यूज वनच्या प्रेक्षकांकरिता प्रदर्शित करत आहोत.
नमस्कार, न्यूज वनची टीम आज अंबाजोगाई शहरामध्ये दाखल झाली आहे. आपल्यासमोर आहे एक युवा नेतृत्व दीपक भैया शिंदे, जे भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांचे ते अगदी विश्वासू आहेत, विश्वासू शिलेदार आहेत. आणि नुकतीच जी जिल्हा परिषदेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये एक निसटता जरी पराभव झालेला असला तरी निश्चितपणे पुढच्या वेळेला अगदी भरघोस मताने निवडून येणारे हे व्यक्तिमत्व आहे. युवकाच्या हृदयामध्ये असलेलं व्यक्तिमत्व, युवकांचं लाडकं हे व्यक्तिमत्व असलेले दीपक भैया शिंदे आज यांची रोखठोक मुलाखत घेण्यासाठी न्यूज वनची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. आपण सर्वात पहिला प्रश्न विचारूया की भैया, तुम्ही राजकारणामध्ये प्रवेश कसा केला आणि प्रवेश केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वपूर्ण प्रश्न असा की भारतीय जनता पार्टीचीच निवड का केली?
मी पक्षामध्ये प्रवेश करताना सहा वर्षापूर्वी मी प्रवेश केला आणि भाजप हा पक्ष त्यांचे ध्येय धोरण आणि आदरणीय पंकजाताई मुंडे यांचं नेतृत्व मला आवडलं म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश केला.
पाहिलं आपण की भैयाने सांगितलं की आदरणीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांचं नेतृत्व आवडल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आज अत्यंत विश्वासाने ते काम करत आहेत. यानंतरचा महत्त्वपूर्ण प्रश्न असा आहे की दीपक भैया मित्रमंडळ याची एक ओळख केज, अंबाजोगाई, धारूर नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि भैयाचा कार्यकर्ता म्हटलं की अगदी ताट मानाने जगतो, त्याला कुठल्याही प्रकारची भीती नसते, कारण त्याला माहिती आहे की माझ्या पाठीमागं दीपक भैया आहेत. असा हा असं हे व्यक्तिमत्व निश्चितपणे यानंतर आपण त्यांना एक प्रश्न विचारूया की मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण कोणती कोणती कामे केली आहेत?
मित्रमंडळाच्या माध्यमातून सामान्य लोकांचे दवाखान्यातले काम असतील, कोणाला ब्लड लागत असेल, कोणाचं ऑपरेशन असेल, दवाखान्यामध्ये सदैव तत्पर म्हणजे संध्याकाळी बेरात्री कधीही फोन केला तिथं मित्रमंडळाच्या माध्यमातून मी जातो किंवा माझे मित्र जातात आणि जे मान ज्यांचा फोन येतो त्यांचं समाधान करूनच बाहेर येतो. म्हणजे त्यांचं काम केल्यानंतर त्यांच्या जे चेहऱ्यावर जे हसू उमटतं ते पाहण्यासाठीच आम्ही खास जातो. आणि मित्रमंडळाच्या माध्यमातून तहसील असेल, पंचायत समिती असेल, इतर शाळा कॉलेज जिथं कुठं ग्रामीण भागातल्या कुठल्याही युवकाला वयस्कर वृद्ध त्यांच्या पगारीचा विषय असतो, त्यांना जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी अडचणीत आम्हाला कोणी फोन केला मित्रमंडळाच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त मीच जाण्याचा प्रयत्न करतो. मी ज्यावेळेस इथं नसेल त्यावेळेस माझ्या मित्रमंडळात म्हणजे मित्र कोणी पण जाऊन त्यांच्या त्यांचं काम म्हणजे त्यांना सहकार्य करून परत येतो.
अत्यंत सामान्य कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला. अ, कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु अत्यंत चांगल्या पद्धतीने हिमतीने अ, ज्यांनी काम केलं आणि आज एक जिल्ह्यामध्ये एक वेगळी ओळख करू पाहत आहेत. अ, जिल्ह्याचं ते आज नेतृत्व करत आहेत. यानंतरचा महत्त्वपूर्ण प्रश्न असा आहे की अ, अंबाजोगाई तालुक्यातील चनईची जी ग्रामपंचायत आहे आपल्या ताब्यात आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण कोणती कोणती कामे केली आहेत?
ग्रामपंचायतच्या माध्यमातून चनई गावामध्ये जे पहिल्याचा विकास होता, नावालाच विकास होता, म्हणजे विकास काहीच नव्हता. अंबेजोगाईच्या जवळ गाव म्हणजे चनई, चनई मोरेवाडी असे गाव म्हणजे चार गावं आहेत, त्यातलं एक चनई गाव. चनईची संख्या जवळपास साडेचार हजार लोकसंख्या आहे आणि चार हजार मतदान आहे. आणि चार हजार म मतदान असलेल्या गावामध्ये विकास काहीच नव्हता. रोड नव्हते, नाली नाही, लाईट नाही, पाणी नाही. ह्या सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या समस्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात होत्या. आमच्या ग्रामपंचायत आल्यापासून त्या समस्यामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के आम्ही मात केलेली आणि त्याच्यातून विकास म्हणजे त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास काय जनतेसमोर आम्ही दाखवला आणि त्या माध्यमातून राजकारणात सक्रिय झालो.
पाहिले आपण की भैयांनी सांगितलं की ते राजकारणामध्ये आता सक्रिय झाले आहेत. एक एक खासियत अशी आहे की अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री अ, अ, बारा बारा ते एक वाजेपर्यंत, अगदी मध्यरात्रीपर्यंत लोकांच्या अडीअडचणीला जाऊन अ, म-, त्यांची मदत करणारे हे नेतृत्व आहे. खेड्यापाड्यातून जे लोक येतात त्यांना देखील हे मदत करतात. म्हणजे या ठिकाणी हे नेतृत्व असं आहे की हात देणार आहे, हात दाखवणारा नाही, असं हे उत्तुंग असं व्यक्तिमत्व. यानंतरचा पुढचा असा प्रश्न विचारूया त्यांना की भैया, तुम्ही या ठिकाणी समाजकार्य राजकारण करत असताना जेव्हा विरोधक तुमच्यावर टीका करतात त्या टीकेला आपण उत्तर कशा पद्धतीने देतात?
विरोधकाला उत्तर देतच नाही. विरोधकाचं विरोधक काम करतात, आपण आपलं काम करत राहायचं. जे आपल्यासाठी जे काम करतात त्यांच्यासाठी आपण आपण काय करू शकतो ते आपण पाहायचं नाही, आपलं काम करत पुढं चालत राहायचं. विरोधकाचं कामच आहे बोलणं, ते बोलतात म्हणून तर आपण पुढं चालतो, ते नाही बोलल्यानंतर आपण पुढं कसं चालणार?
पाहिलं आपण की विरोधकांच्या टीकेकडं लक्ष न देता स्वतःचं अगदी काम करत राहायचं आणि असं म्हणतात की निंदकाचं घर शेजारी असावं, कारण त्यांच्यामुळे एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि आपल्या चुका आपल्याला कळतात. म्हणजे विरोधकावर सुद्धा प्रेम करणारे हे व्यक्तिमत्व. यानंतरचा पुढचा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न असा आहे की समाजकार्य करत असताना आपली अशी कोणती कामे आहेत की जी उल्लेखनीय आहेत, लोकांच्या लक्षात राहिलेली आहेत?
लोकांच्या लक्षात राहण्यासारखं काम म्हणजे दवाखान्यामध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प असेल. आपली ब्लड बँक मराठवाड्यात एक नंबरची आहे, सलग चार वर्षांनी एक नंबरला आहे. यावर्षी थोडंफार काहीतरी तिथं झाल्यामुळं आमचा दोन नंबर आलेला आहे, नाहीतर दरवर्षी आमचा एक नंबरच असतो तिथं. प्रथम पारितोषिक आम्हालाच मिळतं ब्लड बँकेत, म्हणजे ब्लड डोनेशनच्या ह्याच्यामध्ये. ब्लड कॅम्प आम्ही आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसाला घेतो. मुंडे साहेबाच्या म्हणजे जयंतीनिमित्त घेतो आणि असंच वाढदिवसानिमित्त अशा दोन तीन वेळेस वर्षातून कॅम्प घेतो ब्लड डोनेशनचे. हे ब्लड डोनेशनचं कॅम्प घेणं म्हणजे ग्रामीण भागातले जे रुग्ण येतात, आपलं हॉस्पिटल खूप मोठं आहे आणि आपलं रुग्णालय ग्रामीण रुग्णालय, तिथं येणारी संख्या खूप आहे आणि त्यांना ब्लड मा म्हणजे ब्लड लागणार खूपच आणि ग्रामीण भागातल्या लोकांना खूप ब्लड लागतं. मग त्यासाठी आपण एक आपल्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या लोकांसाठी आपलं काहीतरी स समाजकार्य म्हणून आपण ते ब्लड डोनेशन कॅम्प घेतो. आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं म्हणजे तहसीलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे कास्ट म्हणजे उत्पन्नाचे दाखले वगैरे जे मिळत मिळत नाहीत त्याच्यासाठी एक पुढं जाऊन आपण काम करतो. आणि वयस्कर वयोवृद्ध जे असतात त्यांच्या पगारीचा पगारीचा जे प्रश्न आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. हे आमचे सामाजिक काम.
भारतीय जनता पार्टीची बुलंद तोफ असलेले पालकमंत्री पंकजाताई मुंडे मुंडे यांचे हे विश्वासू नेतृत्व, विश्वासू व्यक्तिमत्व असलेले आदरणीय दीपक भैया शिंदे, नुकतीच जिल्हा परिषदेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये तुमचा निसटता पराभव झाला, याच्याबद्दल थोडासा उलगडा या ठिकाणी प्रेक्षकांना आपण करून दाखवावा.
नाही, आदरणीय ताईचा आशी पंकजाताईचा आशीर्वाद असल्यामुळे मी इथपर्यंत जाऊ शकलो. आणि माझा निसटता पराभव म्हणजे पराभव न मानता ते माझा विजयच आहे. कारण समोरल्या व्यक्तीचं बघितलं तर त्याचं वय आणि माझ्या वयामध्ये खूप डिफरन्स आहे. ते गेली पंधरा ते वीस वर्ष सत्य भोगलेले व्यक्ती आहेत. आम्ही सत्य फर्स्ट टाईम सत्ता आहे आणि पहिल्यांदा इलेक्शन लढतोय मी मोठं, आणि कुठला अनुभव नसताना इथपर्यंत मजल मारली म्हणजे आमचे सहकारी, पूर्ण मित्रपरिवार आणि आदरणीय पंकजाताईंचा आशीर्वादामुळे आम्ही इथपर्यंत मी मजल मारू शकलो आणि माझा पराभव नाही असं मी मानतो.
आपण पाहिलं या ठिकाणी की भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चाचे दीपक भैया शिंदे यांच्या बोलण्यामध्ये एक प्रचंड आत्मविश्वास आहे. मुळामध्ये मन आणि मनगट माणसाचं मजबूत असेल की माणूस कुठल्याही ठिकाणी ज्या ठिकाणी पराभव असेल किंवा विजय असेल, म्हणजे प्रत्येक गोष्टी या ठिकाणी अगदी सहज घेत म्हणजे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे हे नेतृत्व एका विशिष्टपणे वाटचाल करणार आहे आणि यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. एक शेवटचा प्रश्न विचारूया, यानंतरच्या काळामध्ये राजकारणातील आपली पुढील वाटचाल काय असेल?
राजकारणामध्ये आदरणीय पंकजाताई जे म्हणतील त्याच ते जे मार्ग दाखवतील त्या मार्गावरच आम्ही चालणार आणि ते जे जिम्मेदारी देतात ते आम्ही पूर्णपणे पेलण्याची ताकद माझ्या अंगी ठेवून मी आणि त्यांच्या विश्वासाला तडा नाही जाणार असं कुठलीही गोष्ट करणार नाही.
न्यूज वनच्या वतीने दीपक भैया शिंदे यांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. न्यूज वन अंबाजोगाई, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
न्यूज वन चॅनलच्या बातमीचे प्रायोजक आहेत विवेक देशमुख यांचे Arya traders and gas agency, Bori Savargaon, तालुका केज, जिल्हा बीड. एच पी गॅसचे अधिकृत विक्रेते, त्याचबरोबर बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण. टीव्ही आणि मोबाईलचे रिचार्जची सुविधाही उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क विवेक देशमुख, बोरी सावरगाव. मोबाईल क्रमांक क्रमांक बहात्तर अठरा अठरा सहासष्ट एकतीस double double zero. Arya traders and gas agency, Bori Savargaon.